राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सरकारी अभिलेखे कालावधी किती वेळ जतन करून ठेवायची यासाठीचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. बंधू भगिनींनो, शाळा स्तरावर जे आपण अभिलेखे ठेवतो त्यापैकी जी अभिलेखे ठेवायचा कालावधी आहे तो कालावधी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कायम अभिलेखे म्हणजे जी शाळेमध्ये कायम जतन करून ठेवावी लागतात अशी अभिलेखे खालीलप्रमाणे. रजिस्टर स्वरूपात दप्तर एक, जनरल रजिस्टर क्रमांक एक, दोन डेस्कटॉप रजिस्टर नंबर चार, तीन पुस्तके नकाशे व तक्ते रजिस्टर नंबर पाच, चार साधील कॅशबुक, पाच साधील साठा नोंद रजिस्टर, सहा साधील विनियोग रजिस्टर, सात एस एस ए कॅशबुक, आठ एस एस ए खातेवही लेजर, नऊ एस एस ए साठा नोंद रजिस्टर, दहा एस एस ए विनियोग रजिस्टर, अकरा धनादेश वितरण रजिस्टर, बारा उपस्थिती भत्ता रजिस्टर, तेरा शालेय पोषण आहार रजिस्टर, चौदा अधिकारी शेरीबुक, पंधरा केंद्रप्रमुख शेरीबुक, सोळा सामान्य शेरीबुक, सतरा मुख्याध्यापकाचे लॉगबुक नंबर पंधरा, अठरा तपासणी अधिकाऱ्याचे लॉगबुक नंबर पंधरा, एकोणीस शिष्यवृत्ती वाटप रजिस्टर, वीस आदिवासी विद्यावेतन किंवा शिष्यवृत्ती वाटप रजिस्टर, एकवीस ओ बी सी रजिस्टर, बावीस वाचनालय पुस्तक रजिस्टर, तेवीस शिक्षक हजेरी नंबर तीन, चोवीस पगार बटवडे रजिस्टर. त्यानंतर फाईल स्वरूपात असणारे दप्तर एक साधील व्हाउचर फाईल, दोन S S A voucher file, तीन एस एस ए प्रपत्र फाईल, चार कोटेशन फाईल, पाच परिपत्रक फाईल, सहा शासन आदेश फाईल, सात स्थावर मालमत्ता नोंदीची फाईल, आठ पदभार चार देवघेव फाईल, नऊ शाळा प्रवेश प्रपत्र फाईल, दहा वार्षिक तपासणी फाईल, अकरा शापोआ मानधन वाटप फाईल, बारा उपस्थिती भत्ता वाटप फाईल, तेरा आदिवासी शिष्यवृत्ती योजना फाईल, चौदा शैक्षणिक उठाव व्हाउचर फाईल, पंधरा वीज मीटर बिल फाईल, सोळा नेमणूक बदली आदेश फाईल, नेमणूक केलेल्या शिक्षकाकडून मिळालेली कार्यमुक्ती प्रमाणपत्रे तीस वर्ष. त्यानंतर दहा वर्षापर्यंत जे अभिलेखे आपल्याला ठेवायचे आहेत ते खालीलप्रमाणे. पंचवीस दाखले बुक, शाळा सोडणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलेले प्रतिज्ञापत्रे, सव्वीस विद्यार्थी हजेरी नंबर दोन, सत्तावीस पाठ्यपुस्तक वाटप रजिस्टर, अठ्ठावीस गणवेश वाटप रजिस्टर, एकोणतीस अल्पसंख्याक गणवेश वाटप रजिस्टर, तीस लेखन साहित्य वाटप रजिस्टर, एकतीस शालेय प्रतवारी पुस्तिका, बत्तीस शाळा व्यवस्थापन समिती रजिस्टर, तेहतीस दाखलपात्र मुलांचे रजिस्टर, चौतीस विद्यार्थी मूल्यमापन रजिस्टर, पस्तीस शैक्षणिक साहित्य निर्मिती रजिस्टर, छत्तीस शैक्षणिक उठाव कार्यक्रम रजिस्टर. त्यानंतर दाखले फाईल, इतर शाळाकडून मिळाले शा शाळा मिळाले शाळा सोडण्याचे दाखले दहा वर्ष. अठरा शिष्यवृत्ती परीक्षा फाईल, एकोणीस शाळा व्यवस्थापन समिती फाईल, वीस कोर्स स्टडी फाईल, एकवीस वार्षिक कार्ययोजन गाव आराखडा फाईल, बावीस महत्त्वाच्या स्वरूपाचे संकीर्ण पत्रव्यवहार फाईल. त्यानंतर अभिलेखे पाच वर्षापर्यंत जतन करावयाचे आहेत. सदतीस आवक बारनिशी जावक बारनिशी, एकोणचाळीस शिरगणती कुटुंब सर्वेक्षण रजिस्टर, चाळीस अपंग माहिती रजिस्टर. त्यानंतर मासिक प्रपत्र फाईल, चोवीस विद्यार्थी निकालपत्र फाईल, पंचवीस तळप्रत फाईल, सव्वीस शैक्षणिक आराखडा फाईल, सत्तावीस गाव शाळा माहिती संगणीकरण फाईल, अठ्ठावीस तीस सप्टेंबर एकतीस मार्च एकतीस जुलै सांख्यिकीय माहिती, एकोणतीस एस एल एफ फाईल, तीस सूक्ष्म सर्वेक्षण फाईल, एकतीस शालेय पोषण आहार मानधन मागणी फाईल, बत्तीस शालेय आरोग्य तपासणी फाईल, तेहतीस सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना फाईल. त्यानंतर अभिलेखे ड एक वर्षापर्यंत ठेवायची. दैनंदिन दैनिक हजेरी गोषवारा नोंद रजिस्टर, बेचाळीस पालक भेट रजिस्टर, त्रेचाळीस हालचाल नोंद रजिस्टर, चौवेचाळीस शिक्षक पालक संघ सभा इतिवृत्त रजिस्टर, पंचेचाळीस माता पालक सब संघ सभा इतिवृत्त रजिस्टर, शेहेचाळीस युवक सभा म इतिवृत्त रजिस्टर, सत्तेचाळीस ग्रंथालय पुस्तक देवघेव रजिस्टर, अठ्ठेचाळीस शैक्षणिक साहित्य देवघेव रजिस्टर, एकोणपन्नास शिक्षक सूचना वही, पन्नास शिक्षक प्रशिक्षण नोंद रजिस्टर, एकावन्न परिसर सहल अहवाल नोंद रजिस्टर, बावन्न शिक्षक कार्यदर्शिका उपक्रम प्रकल्प, त्रेपन्न रेडिओ टू इन वन संगणक वापर नोंद रजिस्टर, चौपन्न सहशालेय उपक्रम नोंद रजिस्टर, पंचावन्न परिपाठ नोंद रजिस्टर, छप्पन लेट मस्टर, सत्तावन्न किरकोळ व दीर्घ रजेच्या नोंदीचे रजिस्टर, अठ्ठावन्न टाचनवही, एकोणसाठ नियोजन नोंदवह्या, साठ वेळापत्रक, एकसष्ट वार्षिक मासिक साप्ताहिक घटक नियोजन, बासष्ट कालबाह्य झालेली इतर पुस्तके.
त्याचप्रमाणे चौतीस किरकोळ रजा फाईल अठरा महिने, पस्तीस वैद्यकीय रजा फाईल, छत्तीस शालेय पोषण आहार मागणी फाईल, सदतीस शिक्षक स्वयंमूल्या मूल्यमापन फाईल, अडतीस उपचारात्मक कार्यक्रम फाईल, एकोणचाळीस शैक्षणिक गुणवत्ता विकास फाईल, चाळीस प्रश्नपत्रिका फाईल, एक्केचाळीस उत्तरपत्रिका फाईल अठरा महिने किंवा पुढील वार्षिक तपासणी होईपर्यंत, बेचाळीस मीनामंच फाईल, त्रेचाळीस प्रौढ निरंतर फाईल, चौवेचाळीस स्वच्छता अभियान फाईल आणि पंचेचाळीस शिक्षक वैयक्तिक फाईल. अशा प्रकारे कोणते रजिस्टर किती वर्षापर्यंत ठेवायचे आहेत, कोणती फाईल किती वर्षापर्यंत ठेवायची आहे, त्याचा हा विस्तृत गोष्ट.